7 नंबरमध्ये इच्छुक आहेत. ज्ञानेश्वर सपाटेलाही तिकीट देण्याची इच्छा नाही आणि मला पण तिकीट द्यायची इच्छा नाही त्यांची. मला माझंही हा
कारण का असावं? कारण काय असावं?
तुम्हाला माहीत आहे की आत्ताच नुकताच माझ्यावर एक मोठा आरोप झाला, ह्याचा विनयभंगाचा गुन्हा वगैरे असे आरोप झाले. ते कोणी केले सगळ्यांचा, त्यासाठी मोर्चा कोणी काढला? महापालिकेच्या राजकारणातून, सोलापूरच्या राजकारणातून, पक्षाच्या राजकारणातून मला बायकॉट करण्याच्या दृष्टीनं हा सगळा कट आहे आणि त्या पद्धतीनं ते करतायत. माझ्या संस्थेवर प्रशासक नेमात आणतात. ते कोण बांधतायत, कोणाची माणसं आहेत, कुठं आहेत बघा ना.
आपलं निलंबन मागे घेतल्यानंतर आपण शिंदेना जेव्हा भेटलात, राम शिंदेना, तेव्हा आपल्या स्थानिक पातळीवरची चर्चा नेमकी काय घडली का?
मी प्रांताध्यक्षांना भेटलो, त्यांनी माझं निलंबन मागं घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही सोलापुरात बसून ठरवा
वस्तू
आपल्याला कोणती जागा, आपली जागा येणारी मेरिट कुठल्या जागेत आहे. आपल्याला ज्या जागेत आता ह्या जागात मेरिट आहे तर ही जागा तुम्ही उंबरठ्याला देणार, आणि ज्या जागा 17 घेतल्या तिथं तुम्हाला मेरिट आहे का, तुमचा उमेदवार येणार आहे का?
पण प्रभाग 6 मध्ये ऑलरेडी विद्यमान नगरसेवक होतेच ना.
कोण विद्यमान नगरसेवक? 2012 ते 17 मी विद्यमान नगरसेवक होतो. माझं तिकीट कापलं 2012ला, माझं तिकीट कापलं, माझं कापलं लखन कारंडे म्हणणाऱ्याचं कापलं.
पक्षानं जर तुमच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर आपण अजितदादा बरोबर जाणार की पक्षात राहणार?
हा, मी शरद पवारांना सांगणार जाऊ. शरद पवार, मी माझा उपोषण कंटिन्यू करतोय आणि शरद पवारांना साहेबांना विनंती करणार, शरद पवार साहेबांना जे सांगतील ते करणार.
सध्या सिच्युएशनला ज्ञानेश्वर सपाटेंना इतर पक्षातून ऑफर आहे. ज्ञानेश्वर सपाटे निर्णय काय घेणार?
बस बस.
ज्ञानेश्वर सपाटे मला भेट आलाच नाही ना, उपोषण सुरू झालं माझ्याकडे आलाच नाही ना, गेला माझ्याकडून रुसून. तुमचा पक्ष मला तिकीट देत नाही, मी जातो.
कोण म्हणाल?
ज्ञानेश्वर सपाटे.
आता उपोषण चालू राहील.
हा
आपलं उपोषण चालू राहील सातत्यानं.
हो, चालू, उपोषण चालू राहील.
माननीय मनोहरपंत सपाटे साहेबांनी आज पक्षाच्या कार्यालयात जाऊन उपोषण सुरू केल्याचं मला समजलं. दुपारी समजल्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते शंकर पाटील साहेबांना मी विनंती केली की आपण त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं. तत्पूर्वी कळाल्या कळायला मी त्यांना फोन केला, पण ते फोन त्यांनी रिसीव्ह केला नाही. परत एक फोन केल्यावर त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. मग मी साहेबांना, मला कळालं, साहेबांना पाठवलं मी पाटील साहेबांना. त्यानंतर भारत जाधव साहेब पण जाऊन आले, परंतु ते त्यांच्याशी असंबद्ध काहीतरी बोलले, विषय काय त्यांना कळाला नाही. आत्ता पत्रकारांनी मला सांगितलं की त्यांचा माझ्यावर आरोप आहे असा की मी 6 नंबर प्रभागात त्यांना तिकीट देत नाही असं नाही आहे, खोटं आहे. 6 नंबर प्रभाग हा आघाडीत चर्चा, आमच्या आघाडीची चर्चा चालू असताना हा गणेश वानकर हे तिथले विद्यमान नगरसेवक आहेत, त्यांच्या नेतृत्वात मागच्या 2 टर्म तिथं निवडून आलेत ते. त्यांच्या आधी त्यांची आई आलेली आहे आणि त्याच्या आधी 2002ला सपाटे साहेब तिथं निवडून आलेले आहेत. म्हणजे जवळजवळ एक 15-20 वर्षापूर्वी ते तिथून निवडून आलेले आहेत. ठीक आहे, पक्षाचं तिथं काय अस्तित्व आहेच, नक्कीच आहे, परंतु आघाडी करताना ज्या विद्यमान नगरसेवकाचं तिकीट आहे त्याला द्यायचं असं ठरलेलं आहे. तरीही आम्ही आमचे कार्यकर्ते चंद्रकांत पवारच्या मिसेससाठी आम्ही तिथं आग्रही आज सुद्धा आहे. आम्ही आजपर्यंत सुद्धा ती जागा आम्ही सोडलेली नाही, परंतु ओपन पुरुषची जागा आपण मागू शकत नाही असं मी त्यांना विनंती केली. त्यामुळे ते माझ्यावर थोडं वैतागलेले आहेत. आणि आघाडी करत असताना ते आत्तापर्यंत कालपर्यंत पक्षाचं त्यांच्यावर निलंबन होतं. काल पक्षाने त्यांचं निलंबन मागे घेतल्याचं पत्र त्यांना दिलं आणि मलाही पाठवली त्याची प्रत. जो व्यक्ती पक्षातच नाही त्या व्यक्तीबद्दल मी फारसा विचार करणं त्यावेळेस सोयीचं नव्हतं. आज ते पक्षात आलेत म्हणून मी सन्मानाने त्यांना वागणूक द्यायची ठरवली, परंतु ते स्वतः कधीही फोन करत नाहीत, उचलत नाहीत. आणि त्यांनी माझ्यावर आरोप केले की माझ्या पुतण्याला तिकीट देत नाही. आमच्या सर्व सहकार्यात आम्ही त्यांच्या ज्ञानेश्वर सपाटीसाठी उमेदवारी अंतिम केलेली आहे. आम्ही त्यांना तिकीट देणार आहोत.